लाडकी बहिणींना कर्जबाजारी बनवले, मानखुर्दच्या पासष्ट महिलांच्या नावावर वीस लाखांचे कर्ज. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्याचे आमिष दाखवून गरीब महिलांना कर्ज घेण्यास भाग पाडल्याचा धक्कादायक प्रकार मानखुर्दमध्ये उघडकीस आला आहे. महिलांकडून ओळखपत्रे आणि कागदपत्रे घेण्यात आली आणि त्या आधारावर महागडे मोबाईल फोन खरेदी करण्यासाठी बजाज फायनान्सकडून त्यांच्या नावावर कर्ज घेण्यात आले. हा प्रकार पासष्ट महिलांच्या नावावर वीस लाख रुपयांचे कर्ज घेतल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी मानखुर्द पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बजाज फायनान्स घरगुती वस्तूंसाठी वित्तपुरवठा करते. कंपनीच्या एका अधिकाऱ्याने मानखुर्द पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेल्या तक्रारीनुसार तक्रारीनुसार पुनरावलोकनात असे दिसून आले की पासष्ट लोकांनी मोबाईल फोन खरेदी करण्यासाठी दिलेले कर्ज फेडले नव्हते. यातील बहुतेक थकबाकीदार मानखुर्दमधील साठेनगर येथील होते. कंपनीच्या अधिकाऱ्यांना साठेनगरमधील या कर्जदारांच्या घरी जाऊन चौकशी केली. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये शंकर घाडगे, पद्मा कांबळे, सुलोचना दिवाणजी, सोनल नांदगावकर यांनी सुमित गायकवाड यांच्या मदतीने या पासष्ट महिलांना एकत्र आणले आणि त्यांना लाडली बहना योजनेचा फायदा होईल असे सांगितले. त्यांचे Aadhaar card, PAN card, bank passbook इत्यादी कागदपत्रे काढून घेण्यात आली. त्यांच्या अशिक्षिततेचा फायदा घेत आरोपींनी वित्तीय संस्थेतील दोन कर्मचाऱ्यांना पकडून कुर्ला आणि अंधेरी येथील आयफोन गॅलरीमध्ये नेले. तिथे त्यांच्या कागदपत्रांच्या आधारे आयफोनसाठी एकूण वीस लाख रुपयांचे कर्ज घेण्यात आले. त्यांनी सांगितले की संशय येऊ नये म्हणून महिलांना दोन हजार ते पाच हजार रुपयांचा पहिला हप्ता देण्यात आला आणि त्यानंतरचे हप्ते थेट त्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. अधिक तपासात असे दिसून आले की आरोपींनी कर्जावर खरेदी केलेला आयफोन शाहरुख नावाच्या व्यक्तीला दिला होता. शाहरुखने आयफोन इतरांना विकला. हे सर्व पाहिल्यानंतर बजाज फायनान्सने मानखुर्द पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या आधारे सुमित गायकवाड, राजू बोराडे, रोशन, दानिश आणि शाहरुख यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच बातमींच्या नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.